नमस्कार, Cook with T D एसमध्ये स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी खास कुरकुरीत असा बटाट्याचा चिवडा बघणार आहोत, जो दहा मिनिटात तयार होईल. यासाठी मी इथे चार पाच बटाटे घेतलेले आहेत. त्याची आपण सालं काढून घेऊ, पूर्णपणे सालं काढून घेऊ सगळ्या बटाट्यांची. ही बघा, मी इथे सालं काढून घेतलेली आहेत. एक जेमतेम अर्धा किलो असतील ही बटाटे. आता याला आपण किसून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून जो आपण बटाट्याचा किस किसणार आहोत तो या पाण्यामध्ये घालून ठेवायचा, त्यामुळे बटाट्याचा किस काळा पडणार नाही. आता मी इथे किसणी अशा प्रकारे घेतली आहे. याला आपण बटाटे आपण याच्यावर किसून घेऊ. याला आपण उभे उभेच किसून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा किस व्यवस्थित होईल. जेणेकरून मोठी मोठ्या होलाची जी किसणी असते तीच आपण वापरलेली बरी, ज्यामुळे काय होईल की बटाट्याचा किस मोठा मोठा पडेल. ही माझ्याकडे थोडी छोटी आहे, पण हे भरपूर परंतु व्यवस्थित पडते. आता मी हा कि ब किसलेला बटाट्याचा किस आहे तो या पाण्यामध्ये घालते, जेणेकरून तो काळा पडणार नाही. हे बघा, मी इतकं चार पाच बटाट्यांचा इतका किसलेला आहे हा बटाटा. याला मी स्वच्छ एक दोन वेळ धुवून घेते, जेणेकरून जो काळपटपणा आहे पाण्याचा आणि बटाट्याचा तो निघून जाईल. हे बघा, मी इथं पूर्णपणे धुवून घेतलेला आहे आणि याच्यातील पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे. आता आपण एक कापड घ्यायचं आहे, त्या कापडावर याला पसरवून टाकायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी याला पसरवून टाकायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते पूर्णपणे ते पा कापड ऑब्झर्व करून घेईल. या कापडावर हे बघा, आपण जे कापडावर पसरून घेतले होतं ते पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे आणि आपला किस थोडा मोकळा मोकळा झालेला आहे. आता मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. पहिल्यांदा आपण तेल तापले की नाही आता बघून घेऊ. मी याच्यासाठी छोटंसं टाकलेलं आहे. याला आपण मंद आचेवर फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून जो किस आहे तो एकदम कुरकुरीत बनेल. आता आपलं तेल तापलेलं आहे. मी याच्यामध्ये थोडं थोडं करून व्यवस्थित घालते. हे बघा, जे मी याच्यामध्ये घातलेलं आहे थोडंच घातलेलं आहे, पण तेल वरती आलेलं आहे, कारण की याच्यामध्ये थोडंसं बटाट्याच्या याच्यामध्ये थोडंसं पाणी असल्यामुळं ते पाण्याची वाफ होऊन वरती येते. हे बघा, आपल्याला हळूहळू पूर्णपणे हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला कुरकुरापणा येईल. एकदम स्लो गॅसवर आपल्याला हे फ्राय करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे हे फ्राय झालेलं आहे. हे मी काढून घेते. हे बघा, पूर्ण कटकटीत झालेलं आहे, कुरकुरीत असं. आता मी जे राहिलेला किस आहे तो पूर्णपणे याच्यामध्ये तळून घेते. आपल्याला थोडा थोडाच हा किस घालायचा आहे, नाहीतर जास्ती ते तेल बाहेर येण्याची शक्यता असते. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे जो किस आहे बटाट्याचा तो अशा प्रकारे तळून घेतलेला आहे.
हा आपण घरीच बनवू, पण बेकरीसारखा हा चिवडा तयार करू शकतो. अगदी कमी साहित्यामध्ये हा बनतो. आपल्याला जसा हवा आहे तसा आपण करू शकतो. आता मी हे बटाट्याचा किस पूर्णपणे भाजून घेतलेला आहे. हा बघा व्यवस्थित आपले किस भाजलेला आहे. मंद आचेवर मी भाजून घेतलेला आहे. अशा प्रकारे एक चार पाच बटाट्यांचा किस इतका झालेला आहे. हे बघा व्यवस्थित अगदी कुरकुरीत झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे, काजूगर वगैरे घालू जे उपवासासाठी खाऊ शकतो आपण. याच्यामध्ये मी काजूगर थोडे घेतलेले आहेत. हे काजूगरसुद्धा आपण थोडं तेलामध्ये फ्राय करून घेऊ. एकदम स्लो गॅसवरच फ्राय करून घ्यायचे आहेत, त्याला करपू द्यायचं नाही आहेत अजिबात. हे बघा आपले भाजलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत एक अर्धी वाटी. यालासुद्धा आपण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेऊ. हे फ्राय करून घेतल्यानंतर आपण एक दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही लाल तिखट पावडर बिना मसाल्याची असते तीसुद्धा वापरला तरी चालते. मी ते मिरच्या वापरलेल्या आहेत. या मिरच्या आपण घेऊ. आता ह्या ज्या बटाट्याच्या किसमध्ये आपण हे पहिले काजूगर घालू. इथे मी फ्राय केलेले काजूगर घातलेले आहेत. त्याचबरोबर शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे तुम्ही तुम्हाला हवे तितके घालू शकताय. मी याला जे जेमतेम होईल एवढंच घातलेलं आहे. या बटाट्याचा किस जितका आहे तितकंच मी या किसा याच्यामध्ये घातलेला आहे. आता आपण जी हिरवी मिरची फ्राय केलेली होती ती आपण घालू. याच्यामध्येच आपण चवीनुसार मीठ टाकू थोडं. आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बेकरीसारखा जर चव आणायची असेल तर याच्यामध्ये थोडीशी मी पिठी साखर घातलेली आहे. त्यामुळे जी बेकरीमध्ये जो चिवडा मिळतो बटाट्याचा त्या चिवड्याची टेस्ट येईल याला. अशा प्रकारे याच्यामध्ये हे सगळं साहित्य घालून आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त चमच्याचा थोडासा कमी वापर करायचा आणि आपण याच्यामध्येच थोडंसं त्या ह्याच्यामध्येच हातानेच फक्त हलवून घ्यायचं आहे असं, जेणेकरून त्याला व्यवस्थित लागेल. हे बघा मी अशा प्रकारे पूर्णपणे व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे, जेणेकरून सगळे जे जिन्नस आहेत ते त्याच्यामध्ये मिक्स होऊन जातील. हा चिवडा तुम्ही जास्तीत जास्त पंधरा दिवस ठेवू शकताय, व्यवस्थित राहतो हा. तुम्ही अशा प्रकारे करून बघा, खूप छान लागतो. घरीच घरच्या घरीच आपण हा चिवडा बनवू शकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी झाली आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा अशा प्रकारे एकदम कुरकुरीत आपला बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. हे बघा हाताने अगदी कुस्करला तरी एकदम कुरकुरीत असा आवाज येतो. हे बघा आपला तयार झालेला आहे बटाट्याचा चिवडा अगदी कमी साहित्यामध्ये. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.